श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तेथे पैसा कायम मिळत राहील, लक्ष्मीचा वासही त्या घरात नांदेल, सुख समृद्धी राहील. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचे फळ नक्कीच प्राप्त होणार. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणी मात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारचे फळे आणि भाज्यांना ह्या भूतलावर जन्म दिला आहे आणि लोकांना त्या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले फळभाज्या जर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्या प्रकारचा शारीरिक अशक्तपणा किंवा आजार होणार नाही, जीवनसत्वाची कमतरता होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजे तवाने फुलत राहील. वास्तुशास्त्राचे फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिलेले गेले आहे. त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही दिवस या भाज्यांचे सेवन करतात, ज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमतरता होणार नाही, धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन जीवनसत्वाची कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, आज तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या नुसार ज्या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्री हरी विष्णूचा आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. सर्वप्रथम तुम्ही ह्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.
तुमच्या मार्गातून सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्वे अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीरात प्रोटीनची कमतरता पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यांनी फक्त काहीच प्रोटीन पुरते तुमच्या शरीरात होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले गेले आहे, जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करतात तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीराची कमी पडणारे जीवनसत्वे, आयर्नची कमी पूर्ण होणार, तुमचे शरीर खूपच जास्त सुदृढ होऊन जाईल, रोगापासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही भाज्या करा तर श्री लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हींपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्र्यता या समस्यांपासून तुम्हाला सोडवतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. तुमच्याकडे पैसा येत राहील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला आहे तर तोही श्री हरिविष्णूच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी त्या भाज्यांचे सेवन करायचे, ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे.
त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की व्हिडिओला अर्धवट सोडू नका. कृपा करून हा व्हिडिओ अगदी बारकाईने शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या ह्या नष्ट होतील. ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगितले जाईल त्यापैकी सर्वात पहिली भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न जीवनसत्वे असतात. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करा तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दारिद्र्यता निघून जाते. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो, कारण रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते ते लक्ष्मीचे आशीर्वाद असते. यात श्री लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. तसे जास्तीत जास्त लोकांनाही या बाबतीत माहिती नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्यायात नंबर 21 मध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचे सेवन करावे. रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दरिद्रता आपल्या घरातील वास सोडून देते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्येशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रांमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्वे मिळतील. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकेल. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही रात्रीच्या वेळी. ते खाण्यास उत्तम राहील. जी लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस श्री माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी महाशिवरात्रीलाच फक्त खाऊ नये, ती शुक्रवारी देखील खावी. दुसऱ्या भाज्यांच्या बाबतीत जे तुम्हाला सांगण्यात जात आहे ती भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणले जाते.
यामध्ये जीवनसत्वाचा भरपूर समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तत्वज्ञानी देखील असतात. या भाजीचे सेवन करण्यास खूप मार्गदर्शन केले आहे. आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगांपासून सुटका मिळते. एकदम बरे होऊनही जातात. पोटाच्या समस्यांपासून आराम मिळतो. तसेच शरीरात इतर कमी जे असतील ते भोपळ्याच्या भाजीने भरून निघते. पण मित्रांनो, भोपळ्याच्या भाजीचा तुम्ही ज्यूस करून पिऊ नये, कारण ते शरीरासाठी हानिकारक असते. तसेच असे म्हटले जाते की भोपळ्याची भाजी ही संध्याकाळच्या वेळी केली जात नाही. शास्त्रात 21व्या पानावर हे स्पष्टपणे लिहिले आहे, जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करत आहात तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन होत आहे. धनाचे आगमन सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ आहे की जर तुम्ही लोकव्यवसाय, व्यापार, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर, गर्दी भरपूर मिळते. तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते. ती वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार हे खूप शुभ मानले जाते. तिसऱ्या भाजीबाबत मी तुम्हाला सांगत आहे. ती भाजी आहे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. ही सांडग्याची भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळींना म्हणजेच तूर, मूग, मटकी आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरमध्ये वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून ते उन्हात वाळतात. हे सांडगे भाजीला प्रोटीनचे प्रमाण जास्त असते. यामध्ये 17 प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भांडार मानले गेले तर या डाळीत श्रीहरी विष्णूचा वास असल्याचे मानले जाते. हिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे.
ह्या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण गुरुवारच्या दिवशी या डाळींचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनामध्ये जे 9 ग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देतात. तुमच्या सोबत तुमचा गुरुग्रहही मजबूत बनतो आणि श्रीहरी विष्णूला त्या व्यक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा व्यक्तीला जीवनामध्ये धनाची प्राप्ती होईल. एकदमपणे कोठून तरी तुमच्या जवळ पैसे येतील किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर यामध्ये अचानक उत्पत्ती होईल. मित्रांनो, येथे मी हे जे आवर्जून सांगते इच्छिते की हिंदू पुराणानुसार लक्ष्मी मातेच्या हातात धनकार्य देण्याचे काम असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आता ज्या चौथ्या भाजीच्या विषयी मी सांगणार आहे ती भाजी आहे, ती भाजी नव्हे तर पाने आहे. यांचे सेवन केल्याने, हे जेवणात वापरल्याने तुम्ही कढीपत्त्याची पाने जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरतात तर वनस्पती शास्त्राच्या अध्यायात 21व्यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाही. शत्रू त्याचे नुकसान कधीही करू शकत नाही. तो शत्रू ते नुकसान करण्यास कधीही यशस्वी होत नाही, उलट त्याचेच नुकसान होऊन जाते. कढीपत्ता लोकांच्या वरील अशा काळाला बाजूला करतो ज्याच्यावर खूप अधिक समस्या आहे. असे मानले जाते की कढीपत्त्याचे रूप असते, यावर श्री महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीही बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णपणे नियंत्रित होऊन जाते आणि या गोष्टीला विज्ञानाने देखील सिद्ध केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.